मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाला लोकसभेला सर्वात मोठा फटका बसला. चारसो पारचा नारा दिल्यानंतर त्यांना अडीचशेही गाठता आले नाही आणि याचमुळे India आघाडीची ताकद ही वाढलेली आहे. देशातील सामान्य जनतेची असलेली नाराजी, भारतीय जनता पक्षाचा अहंकार आणि त्याच्या नेत्याची वाचाळगिरी त्यांना महागात पडलेली आहे. महाराष्ट्रात तर फोडाफोडीचं राजकारण आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरची नाराजी प्रचंड प्रमाणात आहे, त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा दारुण पराभव झालेला आहे. तर देशाच्या राजकारणात नवीन नांदी बघायला मिळते. दोन राज्यातून भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ झालेला आहे. विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश या दोन राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला खातेही उघडता आले नाही. देशाच्या राजकारणात भारतीय जनता पक्षाची गळती सुरू झालेली आपल्याला बघायला मिळते. येत्या काळामध्ये महाराष्ट्रातसुद्धा विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्या कोण बाजी मारतं ते यावरूनच आपल्याला दिसून येत आहे. तर सिक्कीम आणि अरुणाचल प्रदेश यामध्ये झालेला दारुण पराभव भारतीय जनता पक्षाला येणाऱ्या काळात फार अडचणीचा ठरणार आहे. त्यामुळे आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्रात विधानसभा कोण बाजी मारेल हे कमेंटद्वारे नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.